सातारा जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारं एक सोळा वर्षाचं पोरगं होतं आणि त्या सोळा वर्षाच्या पोराची ओळख एका पंधरा वर्षाच्या पोरीसोबत झाली होती. मग आता सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर हे दोघंजणं एकमेकांना बोलू लागले, एकमेकांसोबत भेटू लागले आणि मोबाईलवर चॅटिंगसुद्धा करू लागले. आता आजकाल लहान काय, मोठं काय, तरुण काय, तरुणी काय, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. त्याच पद्धतीनं यांच्या हातामध्ये सुद्धा मोबाईल आला होता आणि यांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. मग बोलणं चालणं वाढल्यानंतर एक दिवस त्या पोरानं त्या पोरीला भेटायला बोलवलं आणि ती पोरगी त्याला भेटायला सुद्धा गेली. आता भेटायला गेल्यानंतर तो तिला सुरुवातीला गोड गोड बोलला, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे असं सांगितलं आणि असं सांगून एका निर्जन स्थळी सुनसान परिसरामध्ये नेलं आणि तिला सांगितलं की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, पण मात्र अजून आपलं वय कंप्लीट नाही, वय पूर्ण झालं की आपण दोघंजणं लग्न करू आणि तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, असं त्या तरुणीला लग्नाचं आश्वासन दिलं आणि गोड गोड बोलून त्या पंधरा वर्षाच्या पोरीसोबतच सगळं काही केलं. आता हा प्रकार सुरुवातीला त्या ठिकाणी घडला होता, पण मात्र दुसऱ्यांदा पुन्हा हाच प्रकार त्या ठिकाणी घडल्यामुळं एक धक्कादायक घटना या ठिकाणी घडली होती आणि एकच खळबळ सगळीकडं उडाली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक सोळा सतरा वर्षाचं पोरगं आहे तर एक चौदा पंधरा वर्षाची पोरगी आहे. या दोघांची ओळख एकमेकांसोबत झालेली होती, पण मात्र एक दिवस ती जी पोरगी आहे त्या पोरीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं होतं. मग एवढं पोट नेमकं कशामुळे दुखतंय, काय दुखतंय, तिनं आईवडिलांना सांगितलं होतं. घरच्यांनी तिला काही उपचार करून बघितले पण तिचं पोट राहत नव्हतं, म्हणून तिला तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं, तपासणी केली आणि जेव्हा तपासणी केली तेव्हा समजलं की त्यांची पोरगी गर्भवती झालेली आहे. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आता पोरीला नेमकं गर्भवती कोणी केलं होतं, काय केलं होतं, हाच मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता. जेव्हा त्या पोरीला विश्वासात घेऊन घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्या पोरीनं त्यांच्याच गावामध्ये राहणाऱ्या एका पोराचं नाव सांगितलं होतं. आता ते पोरगंसुद्धा जास्त काही मोठं नव्हतं, अठरा वर्षापेक्षा त्याचं वय कमी होतं, तो अल्पवयीन होता, म्हणून त्याचं नाव समाजामध्ये सोशल मीडियावर किंवा वर्तमानपत्रामध्ये देता येत नाही. पण मात्र तरीसुद्धा त्या पोरीनं त्याचं नाव आईवडिलांना सांगितलं आणि त्या पोरीच्या तक्रारीवरून त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी तरुण होता त्याच्याविरोधात रीतसर तक्रार दाखल केली.
गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या आरोपीवर कारवाई सुरू केली. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये हातामध्ये मोबाईल आल्यामुळं वातावरण बिघडत आहे आणि मोबाईल हातामध्ये आल्यामुळं कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, पोरं मोबाईलवर काय पाहत आहेत, त्या मोबाईलवर पाहून काय करत आहेत याची काळजी पालकांना घेतली पाहिजे. आपले लेकरं नेमके काय करतायत, कोणाला बोलतायत, काय पाहतायत याची तपासणी पालकांनी करायला पाहिजे, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरणं घडतायत ते नेमके कशामुळं घडतायत, का घडतायत, कोणामुळं घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.